डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीनं भव्य मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले. मालधक्का चौक येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन व प्रस्तावित स्मारकासाठी राखीव भूखंड राज्य सरकारनं बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव उधळून लावण्यासाठी व राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील हजारो बंधू भगिनी रस्त्यावर उतरले. समस्त पुणेकरांच्या वतीनं झालेल्या या धरणे आंदोलनावेळी झालेल्या निषेध सभेत ही जागा स्मारकाला दिली नाही तर राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा निर्वाणीचा इशारा राज्य सरकारला देण्यात आला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समिती पुणेच्या अंतर्गत विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्था व पुणेकर जनता यामध्ये सहभागी झाली. मालधक्का चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध सभेचं आयोजन केलं गेलं.
या विस्तारित जागेवरला जागा मुख्य सभेने पुणे महानगरच्या 2000 साली तो ठराव करून जागा ही विस्तारीकरणात द्यावी हे सांगितलं. त्याच्यानंतर प्रारूप विकास आराखडा हे देखील करत असताना 2012-13 साली मुख्य सभेमध्ये सर्व पक्षांच्या वतीने मान्यता दिली गेली की या ठिकाणी ती जागा जी आहे बाबासाहेबांच्या स्मारकाला द्यावी. परंतु 2016-17 मध्ये राज्य सरकारने ते आरक्षण बदललं आणि परत MSRDC ला ती जागा बहाल केली. परंतु ती पब्लिक इंटरेस्ट असल्यामुळं आम्ही गप्प होतो. एवढंच नाही तर ससून रुग्णालय तिथं कॅन्सर सेंटर टाकावं असंही नमूद केलं होतं, त्यावेळेसही आम्ही त्याचं स्वागत केलं. परंतु 2022-23 मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि UD department त्यांच्याकडे असताना या जागेचा बदल करून ती वाणिज्य विभागाकडे किंवा व्यावसायिक स्वरूपाकरता ती जागा द्यावी असं त्यांनी सांगितलं आणि तो ठराव झाला आणि ही जागा बिल्डरच्या घशात गेली. आम्ही सर्व पुणेकर या ठिकाणी याचा जाहीर निषेध करतो आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण हा करार रद्द करावा, वाणिज्य विभागाकडे जे आरक्षण केलेले या जागेचं ते रद्द करावं आणि तात्काळ आपण या आंदोलनाची दखल घेऊन आपण या ठिकाणी कॅबिनेट बोलवून ही जागा आंबेडकर भवनाला द्यावी अशी समस्त आंबेडकरी प्रेमींच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो.